नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कांदा लसूण विरहित अशा प्रकारचं मसाल्याचं वाटण तयार करतोय, ज्यापासून तुम्ही 50 पेक्षा जास्त रस्सा भाजी, भरलेल्या भाज्या, त्याचप्रमाणे थोडेफार भाताचे प्रकारसुद्धा बनवू शकता. आणि हे मसाल्याचं वाटण 15 ते 20 दिवस फ्रीजमध्ये आहे असं अगदी छान टिकतं. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आहे. तेल जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, हलकंसं गरम करायचं आहे. नंतर आता यामध्ये अर्धा चमचा जिरे, 1 चमचा धणे आणि अर्धा चमचा बडीशेप घेतली आहे, ती घालायची. आणि आता मंद आचेवरती हे सर्व साहित्य एक अर्धा मिनिटभर छान असं भाजून घ्यायचं. जिरे, धणे आणि बडीशेप जर तेल कडकडीत असेल तर लगेच करपेल, त्यामुळे मी सुरुवातीलाच सांगितले तेल हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, जास्त कडकडीत गरम करायचं नाही आणि गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. तर इथे एक अर्धा मिनिटभर हे सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 9 ते 10 लाल सुक्या मिरच्या अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या, त्या भिजवून घेतलेल्या मिरच्या घालायच्या. त्याचप्रमाणे इथे मी 10 ते 12 काजूसुद्धा अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतले होते, ते काजूसुद्धा घालायचे. त्यानंतर इथे मी 2.5 इंच आलं घेतलं आहे, ते घालायचं. आणि त्यासोबतच पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत, ते घालायचे. तर यामध्ये मी जे काही साहित्य चमच्यानी मोजून घेतलं आहे ते सर्व पोहे खायच्या चमच्यानीच मोजून घ्यायचं आहे. त्यासोबतच एक मूठभर हिरवी कोथिंबीर घालायची, 3 चमचे किसलेलं सुकं खोबरं. हे वाटण जर जास्त दिवस टिकवायचं असेल तर सुकं खोबरंच घालायचं, जर तुम्ही ओलं खोबरं घातलं तर वाटण लगेच खराब होईल. आता हे सर्व साहित्य मंद आचेवरतीच एक 3 ते 4 मिनिटं छान खरपूस असं भाजून घ्यायचं. हे सर्व साहित्य छान खरपूस भाजत गेलं की याचा छान सुगंध अगदी घरभर पसरेल, म्हणजे समजून जा सर्व साहित्य छान असं भाजून झालंय. तर इथे मी एक 3 ते 4 मिनिटं हे सर्व साहित्य मंद आचेवरती छान खरपूस असं भाजून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे, ती घालायची. त्यासोबतच 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घेतली आहे, ती घालायची. ताजा कढीपत्ता नसेल तुमच्याजवळ, जर तुम्ही स्टोअर करून ठेवता किंवा सुकवलेला कढीपत्ता असेल तो घातला तरी चालेल. त्यानंतर आता पुन्हा हे सर्व साहित्य एक 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं. तर इथे हे सर्व साहित्य मी सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक 7 ते 8 मिनिटं मंद आचेवरती छान खरपूस असं भाजून घेतलंय. त्यानंतर इथे मी 5 मोठे टोमॅटो चिरून घेतले आहेत. इथे मी मोठ्या फोडींमध्येच हे टोमॅटो चिरून घेतलेत. टोमॅटो घेताना लक्षात ठेवा, वजनी प्रमाणात टोमॅटो अर्धा किलो पाहिजेत. त्याचप्रमाणे कच्चे टोमॅटो वापरायचे नाहीत. टोमॅटो वापरताना छान पिकलेले आणि लालसरच वापरायचे. त्यासोबतच यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं. मीठ घातलं की टोमॅटो पटकन भाजलाही जातो, त्याचप्रमाणे मसाला जास्त दिवस टिकण्यासाठी सुद्धा मदत होते.
आता मीठ घातल्यानंतर पुन्हा मंद आचेवरती हे सर्व साहित्य टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत भाजून घेऊयात. टोमॅटो घातल्यानंतर तुम्ही गॅसचा फ्लेम मीडियम केला आणि मीडियम फ्लेमवरती जरी हे टोमॅटो मौसूद होईपर्यंत भाजून घेतले तरी चालतील. तर इथे मी मंद आचेवरतीच एक 3 ते 4 मिनटं हे टोमॅटो चमच्याने एकसारखे हलवत भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता काय करायचं, कढईवरती झाकण ठेवायचं आणि आता हे टोमॅटो मंद आचेवरतीच झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं छान असे वाफवून घ्यायचे. टोमॅटोला स्वतःचं असंही आणि मिठामुळे छान पाणी सुटतं, त्यामुळे टोमॅटो छान वाफवले जातात आणि यामुळेच मसाला जास्त दिवस टिकण्यासाठी सुद्धा मदत होते. तर इथे मंद आचेवरती एक 3 ते 4 मिनटं हे टोमॅटो सर्व मसाल्यांसोबत छान असे वाफवून घेतले आहेत. तुम्ही ते बघू शकता, टोमॅटोला स्वतःचं असं आणि मिठामुळे छान पाणीही सुटले. तर इथे सर्व साहित्य मसाले छान असे भाजून घेतले आहेत. टोमॅटोही एकदम छान सॉफ्ट मौसूद झालेत. आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व साहित्य थंड करून घ्यायचं. थंड केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सरला फिरवून वाटून घ्यायचं. वाटून घेत असताना लागलंच तर पाणी घालायचं, जर गरज नसेल तुमच्याजवळ असलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे एकदम छान वाटलं गेलं पाणी न घालता तर अजिबात पाणी घालायचं नाही. पण जर बारीक होत नसेल तर फक्त 1 किंवा 2 चमचे पाणी घालायचं, त्यापेक्षा जास्त घालायचं नाही. तर इथे भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड करून मी मिक्सरला वाटून घेतले. एकदम छान आणि स्मूथ पेस्ट तयार झाली आहे. माझ्याजवळ जे मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये पाणी न घालता सर्व मसाला छान बारीक वाटला जातो, त्यामुळे मी यामध्ये पाणी घातलं नाही. तर इथे आपलं मसाल्याचं वाटण तयार आहे, पण हे वाटण जास्त दिवस टिकणार नाही. तर हे वाटण जास्त दिवस टिकावं त्यासाठी आपल्याला आणखी एक प्रोसेस करायची आहे. त्यासाठी ज्या कढईमध्ये आपण सर्व साहित्य भाजून घेतलं होतं त्याच कढईमध्ये पुन्हा तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने 3 चमचे तेल घ्यायचं. तेल हलकंसं गरम झालं की आता यामध्ये इथे मी पाव चमचा हिंग घेतली आहे ती घालायची. त्यासोबतच अर्धा चमचा हळद घेतली आहे ती घालायची. त्यानंतर इथे मी 2 मोठे चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे ती घालायची. आपण यामध्ये लाल सुक्या मिरच्याही घातल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे लाल मिरची पावडर घालू शकता. जर तुमच्याजवळ साठवणीतला कांदा लसूण विरहित मसाला असेल तर तो 2 चमचे तुम्ही या ठिकाणी घातला तरी चालेल. त्यानंतर आता हे सर्व साहित्य एक अर्धा मिनिटभर मंद आचेवरतीच तेलामध्ये भाजून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण घालायचं आणि आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरती आता हे वाटण तेल सुटेपर्यंत एकसारखं चमच्याने हलवत भाजून घ्यायचं. तर इथे एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती हे वाटण मी चमच्याने एकसारखं हलवत छान असं भाजून घेतले. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हे वाटण तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं.
वाटण तेल सुटेपर्यंत कढईवरती झाकण ठेवून शिजवून घेत असताना अधूनमधून चेक करत राहायचं, कारण आपण यामध्ये काजू घातले आहेत त्यामुळे वाटण खाली लागून लगेच करपू शकतं. त्यामुळे अशा पद्धतीने अधूनमधून झाकण काढून हे वाटण खालून एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता आपण फक्त एक 2 ते 3 मिनिटंच हे वाटण मंद आचेवरती झाकण ठेवून शिजवून घेतले, तेव्हाच याला बाजूने छान तेल सुटायला लागले. पण आपण यामध्ये काजू घातले त्यामुळे थोडंफार ते खालीही लागले, त्यामुळे 1-2 मिनटं झाकण ठेवून मंद आचेवरती हे वाटण शिजवलं, झाकण काढायचं, खालून एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा 1-2 मिनटं मंद आचेवरती झाकण ठेवून हे वाटण शिजवून घ्यायचं. तर इथे कढईवरती झाकण ठेवून अधूनमधून मिक्स करत मंद आचेवरती एक 5 ते 6 मिनटं हा मसाला मी छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलाय. तुम्ही मसाल्याचा कलर पाहू शकता किती सुंदर आलाय. त्याचप्रमाणे मसाल्याला बाजूनी तेलही पाहू शकता किती छान सुटलं आहे ते. आता हा मसाला एकदा मिक्स करून घेऊयात. गॅस बंद करायचा. हे मसाल्याचं वाटण पूर्णपणे थंड करायचं आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवायचं. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, हे वाटण तुम्ही 15 ते 20 दिवस फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवून अगदी सहज वापरू शकता. तर इथे हे तयार वाटण मी एका डिशमध्ये काढले. तुम्ही वाटणाचा कलर पाहू शकता किती छान आलाय. त्याचप्रमाणे बाजूनी तेलही पाहू शकता. अशा पद्धतीने वाटणाला बाजूने तेल सुटत राहिलं म्हणजे हे वाटण 15 ते 20 दिवस अगदी छान टिकतं. आणि यापासून तुम्ही 50 पेक्षा जास्त भरलेल्या भाज्या, सुक्या भाज्या, त्याचप्रमाणे 6 ते 7 भाताचे प्रकारसुद्धा बनवू शकता. जर तुम्हाला या वाटणापासून तयार केलेले पदार्थांचे रेसिपी व्हिडिओज हवे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.